अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हे बघा लिंबूंचे लिंबूचे काही छोटे छोटे उपाय आपण बघणार आहोत. आपल्या जीवनामध्ये साधे आणि सोपे उपाय आपण करणार आहोत मित्रांनो. हे बघा, जीवन आपले आयुष्य आयुष्य यशस्वी करू शकतात मित्रांनो. ह्या लिंब लिंबूंचे संबंधित काही उपाय, प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे. ह्या लिंबूंचे लिंबूंच्या उपायामुळे आपल्या कामाच्या ठिकाणी वाईट नजरांपासून आपल्याला आराम मिळेल मित्रांनो. अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आपल्याला समस्या उभ्या करतात मित्रांनो. ह्या समस्या आपल्या सुटतील आणि आपल्याला कामात यश येईल मित्रांनो. ह्या आयुष्यामध्ये काही फायदा आपल्याला मिळू शकतात मित्रांनो. चला जाणून घेऊया हे लिंबूंचे छोटे छोटे उपाय कोणकोणते आहेत ते मित्रांनो. हे बघा, आपण आपण दर महिन्याला आपण दर महिन्याला हे बघा दर महिन्याला आपण काय करत असतो, घरावरती आपल्या घरा <clears throat> घराच्या घरावर आपण लिंबू मिरची टांगत असतो मित्रांनो. असे केल्याने आपल्या घरामध्ये दर महिन्याला आपल्याला लिंबू मिरची टांगायची म्हणजे टांगायचीच आपण करत असतो आणि हेच उपाय उपाय आपल्याला करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, लिंबू मिरची आपण घरावरती सकारात्मकता आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा लिंबू मिरची प्रदान करत असते मित्रांनो आणि नकारात्मकता ऊर्जेचा ऊर्जेचा नाश करत असते. यामुळे आपल्याला हे उपाय करायचेच आहे मित्रांनो. लिंबू मिरची आपल्याला दर महिन्याला टांगायची आहे. नवीन जुनी जी आहे मित्रांनो ती काढून टाकायची आहे आणि दर महिन्याला लिंबू मिरची आपल्याला नवीन करून घरावरती आपल्याला टांगायची आहे मित्रांनो. हे बघा, आणि हा उपाय करताना इथे एक लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. इथे हा उपाय करताना आपण शनिवारीच हा उपाय करायचा आहे. म्हणजे दर महिन्यातील शनिवार जो असतो मित्रांनो त्या शनिवारीच ही लिंबू मिरची आपल्याला घरावरती टांगायची आहे मित्रांनो. हे अतिशय प्रभावी उपाय आहे. आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आणत असते, म्हणजे नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये ती बाहेरूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही मित्रांनो नकारात्मकता ऊर्जाला. त्यामुळे सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये आणत असते. खूप अतिशय प्रभावी प्रभावी उपाय आहे मित्रांनो, हा सर्वांनीच करायचा आहे. हे बघा मित्रांनो, आणि हे लिंबू मिरचीचे उपाय आपल्याला करायचे आहे. आपल्या व्यवसायात वाढ होत नाही, आपल्या व्यवसायात नफा होत नाही आहे मित्रांनो. खूप दिवसापासून आपला व्यवसाय ठप्प झालेला आहे. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आपल्या कामाच्या ठिपा ठिकाणी म्हणजे आपला व्यवसाय असू शकतो, आपली एखादी छोटीशी दुकान असू शकते, कोणाची क भांड्याची दुकान, कोणाची कुठलीही कशीही दुकान असू शकते मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे आणि एक लिंबू चारही बाजूने, दुकान आहे आपली तिच्या चारही बाजूने म्हणजे चारही कोपऱ्याला हा लिंबू स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर तिच्या त्याचे चार भाग करायचे आहे आणि हे चार भाग चारी दिशाने चार तुकडे करायचे आहे आणि चारी दिशाने हे तुकडे फेकून द्यायचे आहे मित्रांनो. असे केल्याने आपला व्यवसाय वाढेल, आपला नफा वाढेल मित्रांनो. आपल्या व्यवसायामध्ये नफा आहे, आपल्या पैशात वाढ होईल, आपले नशीब आपले वाढेल मित्रांनो. आपल्याला हे छोटे उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि एक लिंबू घ्यायचा आहे, आपल्या डोक्यावरून हा ओवाळून फेकायचा आहे. यानंतर हा लिंबू हा लिंबूचे चार भाग करायचे आहे. आपण दुकानासमोरच उभं राहायचे आहे आणि हा लिंबू घ्यायचा आहे, याला आपण आपल्या डोका डोक्यावरून ओवाळून ओवाळायचं आहे. याचेही चार भाग करायचे आहे आणि अशा निर्झर म्हणजे अशा सुनसान जागेत हे लिंबूंचे तुकडे आपल्याला फेकायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, आपली दुकान आहे मित्रांनो, एक लिंबू घ्यायचा आहे. आपला नफा होत नाही, आपल्या धंद्यामध्ये नफा होत नाही, आपले व्यवसाय चालत नाही, अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे आपली दुकान आहे, हे चारी बाजूला एक लिंबू घ्यायचा आहे, चारी बाजूला लिंबू स्पर्श करायचा आहे आणि ह्या लिंबाचे चार तुकडे करायचे आहे आणि ते चारी बाजूंना फेकून द्यायचे आहे. आणि त्याच ठिकाणी आपल्याला आपला धंदा आहे, आपला व्यवसाय आहे किंवा आपली दुकान आहे, त्याच ठिकाणी आपल्याला दुक त्या दुकानावरती उभा राहून एक लिंबू परत घ्यायचा आहे आणि तो तो लिंबू आपल्याला डोक्यावरून उतरायचे आहे हं? आणि त्याचे चार भाग करायचे आहे आणि हा लिंबू आपल्याला असं सुनसान जागा आहे तिथे हे लिंबूंचे चार तुकडे आपल्याला टाकायचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आणि आपल्याला वाईट नजर लागलेली आहे मित्रांनो. आपण म्हणतो ना, मला नजर लागली, माझ्या घरातील सदस्यांना नजर लागलेली आहे, हं मला नजर लागली आहे, माझं काही होत नाही आहे. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, घरातील कोणत्याही व्यक्तीला किंवा मुलांना नजर लागलेली आहे अशा ठिकाणी आपल्याला लिंबूंचे हे उपाय करायचे आहे. आपल्याला अतिशय फायदा पडू शकतो मित्रांनो ह्या उपायाने. आपल्याला वाईट नजर लागलेली आहे अशा ठिका अशा व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा हे लिंबू स्पर्श करायचं आहे, सात वेळा लिंबू स्पर्श करायचा आहे आणि चार तुकडे ह्या लिंबूंचे करायचे आहे आणि कोणत्याही चार तुकडे आपल्याला फेकून द्यायचे आहे, म्हणजे चार बाजूला हे चार तुकडे आपल्याला फेकून द्यायचे आहे. असे केल्याने आपल्याला वाईट नजरेपासून मुक्ती मिळेल, आपल्या कोण घरातील कोणत्याही सदस्याला वाईट नजर लागणार नाही आहे मित्रांनो. आपल्याला हे उपाय करायचे आहे. आणि हे बघा, करिअरमध्ये आपल्याला यश मिळत नाही यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, अनेक प्रयत्न करूनही अनेक प्रयत्न करूनही आपल्या करिअरमध्ये यश मिळत नाही आहे, तर आपल्याला काय करायचं आहे? लिंबूचे हे उपाय करायचे आहे. आपल्यासाठी अतिशय फायदे फायदे घेऊन येणार आहे मित्रांनो. अतिशय प्रभावी हे उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे? एक लिंबू घ्यायचे आहे आणि त्यामध्ये चार लवंगा टाकायचे आहे, म्हणजे चारी बाजूने चार लवंगा खोसायच्या आहे आणि हनुमान मंदिरात जायचे आहे. हनुमान मंदिरात जाऊन आपल्याला हनुमान चालिसाचे पाठ करायचे आहे. सुंदरकांड आपल्याला पठण करायचं आहे. असे केल्याने आपल्या करिअरमध्ये यश मिळेल आणि आपल्या करिअरची प्रार्थना करायची आहे. हे हनुमंतराया, माझ्या करिअरमध्ये वाढ होऊ दे, माझ्या पैशाला पैसा लागू दे, ही प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला हे लिंबू नदी, तलाव, एखादे नदी असेल, तलाव असेल, तिथे हे लिंबू आपल्याला फेकून द्यायचे आहे मित्रांनो. मग बघा आपला धंदा कसा वाढू लागतो, बघा कशा धंद्यामध्ये बरकत होते. हे छोटेसे उपाय आपल्याला कसे वाटले मित्रांनो, मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.